नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ ना देहरादूनचा आहे. म्हणजे राग आणि भीक माग अशी परिस्थिती आहे. त्याचं कारण असं झालं की हा जो व्हिडिओ आहे ना, खाली लहान मुलगा रस्ता ओलांडण्याच्या तयारीमध्ये आहे आणि जसं त्यांनी बघितलं की गाडी कुठे येत नाही आणि तसा धावला धावला तसा ना तो एक ई रिक्षा आहे ना त्याच्यासमोर आला. मुलाला काही जास्त लागलं नाही, पण त्याच्या पुढेच ना त्या मुलाचे आई वडील गाडीमध्ये बसले होते, चुलता, आई वडील सर्व. <clears throat> त्या ई रिक्षावाल्याचं नाव होतं मन बहादूर. त्यांना इतका राग आला, त्या मुलाच्या आई वडिलांना, चुलता चुलतीला इतका राग अनावर झाला की त्या ई रिक्षावाल्याच्या जे ड्रायव्हर होते ई रिक्षाचे मन बहादूर, त्याला इतकं मारलं, इतकं मारलं की त्याच्या दोन नसा ज्या आहेत ना त्या डॅमेज झाल्या डोक्यातल्या. पहिलं तर त्याला मारलं, गाडी जबरदस्ती बसवलं, सात हजार रुपये त्याच्याकडे जेवढे होते ना ते काढून घेतले, तीन हजार गुगल पे करायला लावले, मारलं सुद्धा त्याला आणि बिचारा तो मन बहादूर हॉस्पिटलमध्ये आहे. मुलाला काय थोडीफारच इजा झाली. मुळात आईवडिलांची चुकी आहे की तुम्ही मुलाजवळ थांबायला पाहिजे होता रोड क्रॉस करण्यासाठी. मुलाला तुम्ही असंच वाऱ्यावर सोडून दिलं. उलट मुलगा निष्काळजीपणे त्यांनी रस्ता ओलांडला आणि त्या ई रिक्षाच्या समोर आला. गुन्हा दाखल झाला ती गोष्ट आहे, वेगळी आहे, पण ज्या रिक्षावाल्याच्या पुढ- पुढे आला तो आता त्याचा ब्रेन डेड झालाय. घरात कमवता कोणी नाही, तो एकटाच कमवत आहे. दुसरी गोष्ट की त्याचे त्या मुलाचे चुलता चुलती गेले पळून, आईवडिलांवर गुन्हा गुन्हा दाखल झाला, पण त्याचं काय? रागा राग आणि भीक माग अशी परिस्थिती झाली. रागापोटी तुम्ही कधी कधी काय करायला जाता आणि अशी घटना घडली. मुळात चुकी तुमची आहे, मुलांवर लक्ष ठेवणं हे तुमचं कर्तव्य होतं. तुम्ही सरळ गाडीत बसला आणि इतक्या मोठ्या रहदारीच्या जागेवरती त्या मुलानं रस्ता ओलांडला आणि त्या ई रिक्षाच्या समोर आला आणि हकनाक त्याला बिचाऱ्याला तुम्ही मारलं आणि तो हॉस्पिटलला आहेच, पैसे सुद्धा काढून घेतले. विचार करा, अशी मानसिकता आहे. त्यामुळं गाडी चालवताना कुणाशीही वाद घालायचा नाही. असे वाद होतात आणि त्या तो वाद कुठल्या विकोपाला जाईल काही सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.